हाय, आज कोकणात आले आहे आणि कोकणात आज एकतर मे महिना आहे, त्यामुळे बऱ्याच गोष्टी छान छान आहेत ज्या इतर वर्षभर नसतात आणि त्या रेसिपीज करणार आहोत. तर आज ही काजूची बोंडू मिळाले आहेत. म्हणजे ही काजूची फळं आहेत, ही जी बी आहे वरती ते काजू आहेत आणि हे फळ आहे. काजू तयार झाल्यानंतर हे फळ काढून टाकतो आपण किंवा ते पडतं, पडून जातं, पण ते चवीला आणि म्हणजे स्वादाला आणि सुवासाला खूप छान असतं. त्यामुळे त्याचे पदार्थ करण्यात किंवा ते नुसतं खाण्यातही एक वेगळी मजा आहे. आज ह्या बोंडूचं भरीत करणार आहे आणि त्यासाठी प्रोसिजर एकदमच रेसिपी सोपी आहे. त्याच्या या दोन्ही बाजूला चीक असतो म्हणून या दोन्ही बाजू काढून टाकणार आहे आणि मधला जो भाग आहे तो शिजवून घेणार आहे. तर खरं तर मी पण हे खाल्लं नाही आहे, मी पण आता पहिल्यांदाच खाणार आहे आणि मावशी जसं सांगेल तसं करणार आहे. तर बघूया कसं होतंय. I hope मला तर आवडेलच, पण ते तुम्हालाही आवडेल, बघूया. तर हे बोंडू आता आपण धुवून पुसून घेतलेत. त्याचा ऑलमोस्ट पाव पाव इंच भाग काढायचा आहे, कारण त्याच्यात चीक असतो आणि तो तसाच गेला तर खवखवतं असं म्हणे, त्यामुळे ते आपण काढून घेणार. मला माझ्या साडीला मॅचिंग आहे. तर चिरून घेऊया. त्याचा रस वाया जाऊ नये ह्यासाठी विळी घेतलेली आहे. आपण याची दोन्ही टोकं काढून टाकलेत, पुढचा आणि मागचा भाग चिकाचा जो असतो तो. आता ह्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, म्हणजे जसं बटाट्याच्या काचऱ्यांना करतो किंवा बटाट्याच्या भाजीला करतो तसे छोटे तुकडे करायचे आणि ते शिजवून घ्यायचे. बघ एवढे. हे खाण्याचं एक टेम्पटेशन आहे की ते कसं लागतं. म्हणजे मी खाल्लं आहे काजूचं फळ अख्खं, पण आता थोडंसं एक तुरकट, थोडासा एक तुरटपणा आहे, पण गोड आहे, वेगळं आहे, म्हणजे भरीत चांगलं आहे. आता कुकरमध्ये शिजवून घ्यायचंय. ह्याला रस आहे त्यामुळे पाणी टाकायची गरज नाही, पण जसं भाताला शिट्ट्या देतो तशा 2-3 शिट्ट्या, म्हणजे 3 शिट्ट्या किमान द्यायला लागतील, कारण ते छान असं मऊ शिजायला हवं. त्यामुळे आपण आता कुकरमध्ये व्यवस्थित शिट्ट्या देऊन शिजवून घेऊया.
बोंडू शिजवून झालंय. किचन जरा ऑक्युपाईड असल्यामुळे आमची रवानगी बाहेर करण्यात आलेली आहे, त्यामुळे <laughs> आपण फक्त पण जिऱ्याची फोडणी देण्यासाठी किचनमध्ये जाणार आहोत. तर हे गरमच आहे. अरे, शिजलं. तर ह्या तुकड्यांना हा जो रस सुटलेला आहे, रस म्हणजे पाणीच आहे ते, तर ते आपण काढून टाकूया. हे थोडंसं गरम आहे, ते गार होईपर्यंत मिरच्या चुरून घ्यायच्या आहेत. आता ह्याच्यात हे छान चुरायचं आहे, मिरच्या चुरून त्याच्यात घालायच्या आहेत, कोथिंबीर बारीक चिरून घालायची आणि दही, मीठ. मला साखर आवडत नाही त्याच्यात, त्याच्यामुळे मी साखर घालणार नाही आहे. पण जनरली मीठ आणि थोडीशी चवीपुरती साखर असं हे भरीत करतात, पण मी फक्त मीठ घालणार आहे. तर आधी मिरच्या चुरून घेऊया. खरं तर मिरच्यांचे तुकडे टाकले तरी चालू शकतात, पण त्या चुरल्यावर त्याचा स्वाद जास्त लागतो असं मला वाटतं. आता हे काजूचे बोंडू जे आपण शिजवून घेतले ते आपण असे एकजीव करून घेणार आहोत हाताने. ह्या भरतामध्ये जनरली आता हे व्यवस्थित मिक्स करायचंय. कोकिळ काय ऐकत नसतं. चला या, पुढे या. तर आता तुपाची जिऱ्याची फोडणी घालूया की आपलं बोंडूचं भरीत तयार.
जिऱ्याची फोडणी खमंग होण्यासाठी आधी जिरं भाजून घेणार आहोत आणि मग त्यात तूप घालणार आहोत. म्हणजे तुपात जिरं घालून फोडणी नाही करायची. जिरं छान खमंग झालं की मग त्यात तूप घालायचं आहे.
तर बोंडूचं भरीत आपलं झालंय. खरं तर करायला एकदम सोपं असं आहे. चवीला बघायला हवं कसं लागतंय. चांगलं लागतंय. म्हणजे साखर न घालताच ते असं आंबट गोड लागतंय फळामुळे. पण खरंच तुम्ही करून बघा. गरम गरम तूप भाताबरोबर किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर हे फारच सुंदर लागेल. <laughs> ती काय ऐकत नसते. तर असं हे भरीत नक्की करून बघा. आणि तुम्ही काजूच्या बोंडूचं काही वेगळं करत असाल, वेगळे पदार्थ करत असाल तर तेही मला नक्की सांगा, कारण मला हे फारच नवीन होतं आणि मला छान वाटलं म्हणून मी ते तुमच्याबरोबर शेअर केलं. सो तुम्ही काही आणखी वेगळं करत असाल तर ते नक्की शेअर करा. तर भेटत राहूया. तोपर्यंत stay fit, stay healthy, be happy and be consistent. Bye.